नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर सकाळी ब्लॉग घेऊन आलोय. तर आंघोळ बिंघोळ केली आता. तर आमचं आज बाजरीचं भाकरी चालू आहे मित्रांनो, दाखवतोय मी तुम्हाला. हे बघा बाजरीची भाकर मित्रांनो, बाजरीची भाकर पावसा पाण्यामध्ये जरा मुगाची भाजी आणि बाजरीची भाकर खायचं म्हणल्यावर एकदम जबरदस्त लागते मित्रांनो. तर आज चूल पेटवली घरामध्येच, बाहेर जरा भरपूर पावसामुळे हे झालं मित्रांनो. तर आता हे बघा, तर बाजरीची भाकर कोणाकोणाला खायला आवडते मित्रांनो ते कमेंट करा. आणि आज दिवसाचं शेड्यूल काय ते बघा मित्रांनो. आज बी सलग मित्रांनो दुसऱ्या दिवस पाऊस चालू झाले बा. आता 10-11 वाजलेत बघा, तर पाऊस चालू झाले आज बी. तर बाहेरचं येऊ दाखवतोय मी तुम्हाला. बघा मित्रांनो, बारीक पाऊस चालू झाले पा आणि चौकडून वातावरण एकदम जाम झाले मित्रांनो. जास्त पाऊस याचा चान्स आहे भरपूर जरा. तर मंदिर त्या साईडने आपल्यावर. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. घरामधून बाहेर निघायचं चान्सच नाही बघा मित्रांनो. तर घरामध्येच आमचं स्टे चालू आहे बघा. तर लाईट बी आहे जरा, लाईट बी आहे आज, लाईट गेली नाही बघा, आज सकाळपासून लाईट आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. आणि थंडी बी भरपूर आहे मित्रांनो याच्यामध्ये, त्याच्यामुळं जरा स्वेटर घातली मी आज. त्याच्यामुळं जरा हे बी होत नाही, तरी फॅन लावले आम्ही वरती. तर ब्लॉग कंटिन्यू करा. संध्याकाळचे 4 वाजलेत मित्रांनो, तरी बी पाऊस चालू आहे अजून. बारीक आहे, इतकं मोठं बी नाही, पण ह्या साईडनं गरजू लागले या बाळ आता बहुतेक येते ते अजून. तर आता तर अंधारच झाले मित्रांनो, भरपूर येणार आहे बघा आता. इजाई बी चमकू लागलेत आणि त्या साईडनं मंदिरावर आज गाव जेवण आहे मित्रांनो. आज शनिवार आहे ना, त्याच्यामुळं गाव जेवण बी आहे. तर बघू आता, पण पाऊस चालूच आहे ना, स्वयंपाक गिपाक झालं आहे काढायचं बहुतेक. मी गेलो नाही, घरामधून बाहेर निघलो नाही मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आज मित्रांनो आपण मिनी ब्लॉगच घेऊ, कारण की बाहेर शूट करण्याचा विषय नाही, कारण की पाऊसच चालू आहे. आता पाठीमागून इतकं आभाळ आलं आहे ना, तर विजाई बी चमकू लागलेत आणि आभाळ बी गरजू लागलेत, त्याच्यामुळं घरामधून बाहेर निघायचाच विषय येत नाही मित्रांनो.
आणि पण फक्त लाईट गेली नाही मित्रांनो, लाईट चालूच आहे. कालपासून पाणी चालू आहे ना, तर लाईट कालपासून आहे गावामध्ये. तर नाहीतर थोडा पाऊस येते आणि लाईट गायब होते मित्रांनो, पण 2 दिवसापासून लाईट चालूच आहे गावामध्ये. तर आज आपण मिनीच ब्लॉग काढू मित्रांनो, आणि कुठं कुठं पाऊस चालू आहे ते बी कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आज गावामध्ये बी आपलं गोकुळाष्टमीची पंगत आहे मित्रांनो, आणि शनिवार बी आहे. तर काही आपण सूट नाही करणार ते समजा, कारण की भरपूर बाहेर चिखल झाले. ते मंदिरावरच बसून काही पंगत गिंगत करावं लागेल, 5-50, 5-50 माणसाची. तर बघू आता पुढचा विषय. तर तिथं ब्लॉग घ्यायला जमणार नाही, तर आता उद्याच भेटू मित्रांनो आपण. तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच ब्लॉगमध्ये मित्रांनो.